जय जय श्रीराम, सिया बलरामचंद्र की बजरंग बली हनुमान की जय
जय श्रीराम. जय. जय. हनुमान की जय.
हर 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 हर
महादेव. महादेव.
हरो. नमस्कार, जय श्रीराम. अतुल अरवेनला, Maharashtra मंदिर महासंघ. आजच्या आम्ही कलेक्टर ऑफिसच्या इथे आलेलो आहोत. सगळे नागपूरमधील प्रसिद्ध मंदिरांचे प्रमुख विश्वस्त इथे उपस्थित आहेत. आम्ही इथे एक निवेदन द्यायला आलेलो आहोत. अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट म्हणजे भूमाफियांच्या माध्यमातून जे जमीन हडप होते आहे याबद्दल एक कठोर कायदा आपल्या Maharashtra मध्ये लागू व्हावा या दृष्टीने आम्ही इथे आलेलो आहोत. आज बघितलं तर आपल्या जे देवाची जी जमिनी आहेत, भूमी आहेत, हे देवभूमी आहेत. अनेक राजांनी त्या त्या काळामध्ये मंदिरांना जमिनी देऊन त्या मंदिराच्या माध्यमातून कुठेतरी एक समृद्ध शहर, गाव निर्माण व्हावं म्हणून त्यांनी ते जमिनी तिथं दिलेल्या होत्या. त्या माध्यमातून मंदिरांचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून त्या सगळ्या जमिनी दिल्या होत्या. पण आज बघतो आहे की या ज्या जमिनी आहेत या भूमाफियांच्या माध्यमातून किंवा शासनातील काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून लाटे साटेगोटे करून या जमिनी कुठेतरी कुळाच्या नावाने हजारो एकर जमिनी आज लाटल्या गेलेल्या आहेत आणि हे सगळं भूमाफियांच्या माध्यमातून या जमिनी आज मंदिरापासून दूर गेलेल्या आहेत. तर एक मोठं षडयंत्र आपल्या मंदिरांच्या बाबतीमध्ये सुरू आहे आणि हे दूर होण्यासाठी आज अनेक राज्यांमध्ये देखील, जसं गुजरात आहे, ओरिसा आहे किंवा आंध्र प्रदेश आहे, या राज्यांनी देखील हे काही वर्षापूर्वीच त्यांना हे लक्षात आलं होतं की या ज्या जमिनी आहेत हे षडयंत्र याच्याबद्दल सुरू आहे, म्हणून त्यांनी लगेच त्याच्यावर कायदे पण केले आणि त्याबद्दल त्यांनी त्याचे प्रशासकीय त्याच्यामध्ये काही नियम पण लावलेले आहेत. पण हा कायदा आज Maharashtra मध्ये नाही आहे. तर याचा अर्थ बघितलं तर जसं आम्ही अमरावतीमध्ये आपल्या विदर्भातलं गोष्ट सांगतो तर अमरावतीमधले जी जमीन होती त्या जमिनीचं आजचं बाजारभाव मूल्य 50 करोड आहे. पण कुठेतरी भूमाफियांच्या माध्यमातून आज ती जमीन 960 रुपयामध्ये तिची विक्री करण्याचं धाट चालू झाला होता. पण आपले काही जबाबदार हिंदुत्वनिष्ठ अधिवक्ता यांनी पुढाकार येऊन या जमिनीबद्दल आवाज उचलला आणि आज ती जमीन परत मंदिरांच्या नावाने आहे.
असंच अकोल्यामध्ये पण झालं आहे. नागपूरमध्ये देखील काही तालुक्यांमध्ये अभ्यास करताना लक्षात आलं की तिथे पण अशा जमिनी मंदिरांच्या नावाने आहेत, पण प्रत्यक्षामध्ये जेवढं मंदिर आहे त्याच्या बाजूच्या सगळ्या जमिनी ह्या लाटल्या गेलेल्या आहेत कुळाच्या नावाने. काही काही ठिकाणी मंदिराचं नाव आहे पण अन्य लोक त्याच्यावर मंदिरांच्या जमिनीवर काम करत आहेत.
तेव्हा आता तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
तर आमची Maharashtra शासनाकडे मागणी आहे की ज्याप्रमाणे अन्य राज्यांमध्ये हा कायदा झाला असा एक कठोर कायदा आपल्या Maharashtra राज्यामध्ये व्हावा. येत्या अधिवेशनामध्ये त्याच्यावर चर्चा होईलच, पण त्याच्या आधी एक कायदा व्हावा आणि हे जे भूमाफिया आहेत किंवा ज्या देव जमिनी गेलेल्या आहेत या जमिनी परत मंदिरांना परत व्हाव्या, ही आपली शासनाकडे मुख्य मागणी आहे. तसेच जे सध्या कायदे आहेत त्या कायद्यामध्ये कुठलाही अदखलपात्र गुन्हा किंवा फौजदारी गुन्हा दाखल होत नाही आहे. तर जोपर्यंत असा कडक कायदा बनणार तोपर्यंत हे जे सगळे गुन्हे चालू आहेत किंवा जे जमिनी लाटले गेले आहेत त्याच्याबद्दल कुठेही वचक बसणार नाही. म्हणून आपली एक मागणी आहे की या अधिवेशनामध्ये या कायद्याबद्दल योग्य ती कारवाई व्हावी. अतुल अरवेनला हिंदू जनजागृती समिती तसेच Maharashtra मंदिर महासंघ जिल्हा समन्वयक.